द्या इकडं. आपल्याला रफारचे शब्द शिकायचे आहेत, बरोबर आहे? रफार. इकडे बघा, आता या ग वर जो दिलेला आहे ना, त्याला रफार म्हणतात. काय म्हणतात? रफार. मग आता या रफाराचा अर्थ र असतो, र. पण र चा उच्चार कधी करायचा? तर आता व आहे की नाही, या वलाच र जोडायचा. का? तर वर आणि हा काय आहे?
ग.
मग काय झाला?
वर्ग.
वर्ग. जोरात ओरडू नका, थांबा. तर काय झाला शब्द? वर मार
ग. मार्क.
मार ग नाही, बघा काय आहे?
ग. मार्क.
मार्क. आता पुढचा वाचा.
वर्गात.
वर्गात, शाबास. हा काय बघा?
स्वर्ग.
स्वर्ग. Very good.
मोर्चा.
मोर्चा.
निर्मिती.
बरोबर, निर्मिती.
अर्ज.
अर्ज.
कर्जत.
कर्जत, बरोबर आहे. कारण हा रफार पुढच्या अक्षरावर असल्यामुळे इथं र जोडायचा, कर्जत. हा का होईल?
खर्च.
खर्च, बरोबर. हा गवर अनुसार आहे, गवर अनुसार आहे.
गंधर्व.
गण हा, गंधर्व.
गंधर्व.
पुढे बघा.
प्रार्थना.
प्रार्थना. काय? प्रार्थना. ओके, पुढं.
स्वार्थी.
स्वार्थी, बरोबर आहे. इथं बघा काय दिलेलं आहे ते माहिती आहे तुम्हाला? आहाला आपण काय देतो? विसर्ग देतो ना, तसं नीला विसर्ग दिला. नी वाचा, नी बोला.
निस्वार्थी.
व्हेरी गुड, निस्वार्थी. पुढे बोला.
भक्ती.
भक्ती नाही, भर
भरती.
भरती. काय?
भरती.
हा काय?
पर्वत.
पर्वत. पुढचा बघा.
सर्प.
सर्प. पुढचा?
पूर्व. पूर्व.
पूर्व. त्याच्या पुढचा?
नर्स.
नर्स.
चर्चा. चर्चा.
हा मी गुवर रफार दिलाय.
निर्गुण.
निर्गुण. पुढे बघा.
धर्म.
धर्म. चला.
कर्ण.
कर्ण.
पूर्ण.
पूर्ण, बरोबर आहे. अजून वाचा. काय नाही, फक्त र.
अर्धा. अर्धा.
अर्धा. त्याच्यानंतर
खुर्ची.
खुर्ची.
दुर्वा.
दुर्वा.
गांधी.
ओके, तर जोरात टाळ्या वाजवा, मस्त उच्चार केला.